विकास कामाच्या जोरावर निवडणूक जिंकू, प्रभाग क्रमांक नऊ मधील उमेदवार महावीर ढक्का यांचा विश्वास. माजी नगरसेवक तथा कैलास गोरंट्याल कट्टर समर्थक महावीर ढक्का यांना भाजपने प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी दिलेली आहे. विकास कामांच्या जोरावर आम्ही ही निवडणूक निवडणूक जिंकू असा विश्वास महावीर ढक्का यांनी व्यक्त केला आहे. पाहुयात.
नमस्कार. बघा, मी कैलास गोरंट्याल सावे संघ पस्तीस ते छत्तीस वर्षापासून आहे. मी सतत चार वर्ष चार वेळेस निवडून आलेलो आहे. आता मला कैलासजी गोरंट्याल, रावसाहेब पाटील दानवे, लोणीकर साहेब, आबा पाटील दानवे यांनी जे भारतीय जनता पार्टीने मला आणि माझ्या मुलाला दोघाला मला तिकीटचे संधी दिली आणि माझ्या संघ किशोरजी गरदास याला जी तिघाला मला एकदा अजून नगरपालिकेत वार्डात उभा राहण्याची एक संधी दिली. आणि मी एवढंच सांगतो, माझ्या प्रभागमध्ये जनताच आपल्याला सांगन मी काय विकास कामे केलेली आहे, काय नाही केलेली. मी सतत वार्डमध्ये असतो आणि जे मी काम केलेले ते जनतालाच विचारून घ्या. आणि पुन्हा एकदा मला जनतेने संधी दिली तर पुनश्च मी प्रभाग क्रमांक नऊ ड आणि क मधून मी महावीर ढक्का, विक्रांत ढक्का और प्रभाग नऊ अ मधून गरदासजी उभे. मी एवढं सांगेन की नऊ प्रभाग निवडून जनतेने दिलं तर जालना शहरात एक नंबरचा वार्ड करून दाखवणार.